Oh, see that, see that, Papa. What accurate aiming of Sattu. Sattu!
Let me see.
Sattu, come here.
Yes, it's, it's good aiming, no doubt. Sattu, तुझ्या नेमबाजीवर आम्ही डॅम प्लीज आहे.
साहेब, हाय की नाही आमचा वारणेचा वाघ? हा, नेम झेप नाही चुकायची.
बराबर बराबर.
Oh, I doubt.
Bus?
Oh, it's nothing but sheer fluke.
Sattu, पुन्हा गोळी झाड.
एक का पाच झाडतो की.
Oh, wonderful, wonderful. Sattu, come here. Sattu, आलास तू?
हो.
Come in.
Yes.
Sattu, come in. Come in.
कमील कमील काय? अहो येतच नव्हता. का बोलावलं, कशाला बोलावलं? माझाच पंचनामा.
का?
तसं नाही मेरीबाई, पर पर इथं कसं वागावं हेच मला कळेनासं झालंय.
म्हणजे काय चूक?
नाही नाही तसं नाही, म्हणजे मला
Please sit down.
हो
हा, बोल आता, बोल.
बोल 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 की.
नाही म्हणजे मला
अव त्यो राबर असतात एक एक माणसं.
हो, I C. म्हणून त्याच्या राग माझ्यावर काढतोस शत्रू?
नाही नाही, तुमच्यासारख्या मायाळू माणसावर कोण रागवेल?
खरं मी मायाळू वाटते तुला?
हो,
मग मी लकी आहे तर.
मेरी बाय, टी आणू, टी टी टी. आपण सत्तला चहाला बोलावलाय.
हो, येस येस. हे पण त्याच्याबरोबर स्वीट पण आण.
येस.
खरं शत्रू, बहुत वंडरफुल आहे. मी कुठे शिकलास तू?
माझे वडील सुद्धा पट्टीचे नेमबाज होते मेरीबाई.
अच्छा, कुठं होते ते?
ते पहिल्या लढाईत सरकारच्या सेवेलाच होत, पण लढाईत कामाला आलं ते.
ओ I C. म्हणजे तुमच्या घराणा
पट्टीचं नेमबाज समजा वारणा खोरायला हवा आहे. अहो, बाबा वय वय मेरी बाय नेमबाजीत वाघ आहे वाघ, वारण्या काढता ठाव ठाव ठाव.
बाबा, इतका आनंद झाला तुला.
वय साहेब, माझा गाववाला आहे.
सटू तुझ्या गावाला?
येस,
हम्म, आपल्या गावचा इतका अभिमान.
एका मातीतला आम्ही.
होय साहेब, आणि मातीचा अभिमान साऱ्यांनाच असतो.
That's like a good boy.
मेरीबाई, राबो साहेब का बोलतात ते बघून येतो.
नो नो, तुला बोलवायचे त्याला काय अधिकार? तू काय तर ड्युटीवर नाही? चल, मला रायडिंगला कंपनी दे.
पर
चल.
पर साहेब, मी आता ड्युटीवर नाही.
No, no, no. Robert! Robert! Hold your hand. It's no good. I warn you.
गुंगा, साहेबाची नोकरी काय खरी नाही, परतून नाही जायचं. गुंगा, मला बंदूक पाहिजे. अरे पाहिजे, देणार का नाही सांग.
बंदूक? अरे सत्तू, लोखंड हातात असल्यावर बंदुकीला काय तोटा? घे चहा घ्या अगोदर.
राम राम फौजदार साहेब.
राम राम.
नाही म्हणजे मध्येच कसं काय येणं केलं सजी?
होय पाटील, सत्तू कुठे माहिती आहे का तुम्हाला?
हा भोसल्या सत्या ती गेले ना का एमपी?
हा, म्हणजे अर्ध्या गावची खबर नाही तुम्हाला?
<laughs> नाही म्हणजे त्याचं काय आहे साहेब, तिकडच्या अर्ध्या गावाची खबर तुम्ही आम्हासनी द्यायची आणि आमच्या गावाची खबर आम्ही तुम्हासनी द्यायची.
हा
कसं?
तो मिलिटरीतनं पळून आलेला आहे आणखी त्याच्यावर मिलिटरीचं पकड वॉरंट आहे, माहिती आहे तुम्हाला?
सत्या
पाटील, तो राहतो कुठे माहिती आहे का तुम्हाला?
हा आता गावचा पाटील नव का मी?
हा कुठं?
अहो इथं खायला अंगाला घर आहे का त्याचं? लुकड्या चल बघू साहेबासनी घर लावूया. हा चला साहेब, चला साहेब, साहेब घर आहे लवकर.
हा चला. बने, ए बने.
कोण पाटील?
होय
हे बी भोसल्याचं खरं आहे. रीतीनं बोला.
बरोबर बाई, सत्तू तुमचाच मुलगा ना?
होय.
तो मिलिटरीतून पळून आलेला आहे.
पळून आला फौजदार साहेब, कपाळावरच हे कुकू गेल्या लढाईनं पुसलं. त्याच कुकवाचा अंकुर आहे माझा सत्तू. भोसल्याच्या रक्ताला पळून जाणं ठावं नाही.
मग फौजदार साहेब काय खोटं बोलत्यात? गप गुमान सांग, सत्याला कुठं दडवून ठेवलायस तू?
आता हाती एवढ्या पोराला शिक्क्यावर दडवून ठेवणार होय? खोटं वाटत असं तर आज जाऊन बघून या.
बने, ही बाडवी करून लई बोलू नका, नाहीतर
पाटील,
पाटील पाटील बाई माणूस कितींदा हे पाटील बाई माणसा हात वगैरे.
ये तू ये इकडे, बंदूकच पाहिजे ना तुला, ये.
बरं पाटील, सत्वता आणखी कुठं असण्याची शक्यता?
आता साहेब, ह्या गावातली तरी सारी ठिकाणं तुम्ही प्रत्यक्ष बघितली साहेब. हा साहेब, सत्तूचा एक मैत्र आहे लुकड्या, कंच्या गावचा तो?
ते आपला ह्यो बहादूरवाडीचा गुंग्या घिसाडी.
हा घेताडी.
ठीक आहे, होय ठीक आहे. त्याचा धूम काढून आम्हाला साताऱ्याला खबर द्या.
जी साहेब.
बरं येतो आम्ही.
सत्तू, अरे सत्तू, अरे म्या चौगला पाटील उभा आहे की इथं, आणि तू?
राम राम चौगलर.
राम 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 राम. आता मधीच कुठे येणं केलं होतं? आणि हातात बंदूक?
बंदूक मिलिटरीत आहे, मिलिटरी साहेबाच्या.
<laughs> बरं, आता किती दिवस मुक्काम? रजा किती दिवस?
रजा रजीच काय, येळ पडेल तस तशी ती हो वाढवायची.
आहे की चार दिवस, होय का? बरं जा जा, आईला भेट जा आणि तिला सांग उद्या येईल म्हणावं मी. हा <laughs> जा जा.
मालक गावलं बघा.
होय, आता तू सूट साताऱ्याला आणि बाबर खान फौजदाराला घेऊन ये लागू लाग.
होय.
म्हणावं सावज आपण होऊन सापडले सापळ्यात, तवर या.
होय, हे तू उधळलं की उधळलं?
अरे ते उधळायच्या आधी तू उधळ.
आई, आई
सत्तू, अक्षवंत हो पोरा. सत्तू, एमटीची नोकरी सोडलीस म्हणा.
पण हे तुला कसं कळलं?
अरे बाबा, फौजदार आला होता तुझ्या चौकशीला.
असं
का सोडलीस नोकरी?
का? हे
हे रे काय,
माझी बहादुरी बघून साहेबांना दिलेली शाबासकी आहे.
अरे पाठ फोडली या तुझी आणि शाबासकी म्हणतोस. मला म्हातारीला हे कोड कसं सुटायचं?
अगं आई, भल्या भल्यासनी हे कोडं सुटलं नाही, मग आमच्या सारख्यांचा काय पाठ?
हे बंदूक कशाला?
तुला ठाव नाही, हे कोडं सुटलं तर या बंदुकीनं सुटल.
पण तू आलास आणि घरचं कोड उलगडलं बघ.
घरचं कोडं?
अरे तू गेलास, म्हातारीला राख नाही बघ कुणाची, कोण बी येते आणि दम देते.
गप गोजे, आधीच तो तापून आलाय.
सांगा गोजाका, माझ्या आईच्या वाट्याला कोण गेलं ते?
चौगलाच की, काल फौजदार संघ आला आणि हात उघडला नका हिच्यावर.
हे बाई, उगीच काट्याचं नायटा करू नकस,
नाहीतर तो मत्या चौगला लय माजलायच.
मथाजी चौगला आईच्या अंगावर हात उगारला काय?
सत्य होय सत्य, तुला विचारून खूप मोडला. पाटील का मारताय ह्या बिचारीला? का? अरे माझ्या कुपाची नांगी मोडली ह्या सटवीनं. तर तुमच्या वाड्याला वासा कमी पडला नांगीचा. सत्या, शात कामातली अक्कल नाही तुला. अरे हो हो हो, खूप काल घातला नाही तो राज इस्कोट. अरे नसराने, तुला दुसरा जागा नाही गावला होय जाल मोडायला.
बाई पोटची हाय,
पोर आणि बाई बी मराल. मरू दे मेले तर. महारवाडा काय ओस पडला नाही पोरांच्या शिवाय.
पाटील, याचा परिणाम बरा होणार नाही.
फार परिणामाच्या. बोल सटवे, तुला विचारून कुपारी मोडलीस तू. तुला जित्ती नाही सोडत आता. बोल बोल.
ए पाटील, तीसभर काटकीसाठी दोन जीवाची हत्या करतो.
सत्या, तू मध्ये पडू नकस. काय तिच्या पोटचीपणाला तुला का कळवा आला?
पाटील,
पोर तुझं तरी नेऊन होते.
सई, पाणी थांब. मेला, बरं झालं, गावाची कीड गेली.
सत्तू, तू
सई, काळजी करू नका, माझ्या नशिबी आता वनवास. पर सई, माझ्या आईला सांभाळ. म्हातारपणी माझ्या बिगार तिला कोण बी नाही.
या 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 अरे पाटलाला मार, सत्यानं पाटलाला मारला. या या या.
आबा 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 आबा. कोणी मारलं माझ्या आबासनी? कोणी मारलं? कोणी मारलं? सत्यानं मारलं, मी माझ्या डोळ्यानं बघितलं.
काय कोण तुम्ही, काय पाहिजे असं म्हणत्या?
असं वय? काय नाही, वाईच बघाय आलोया. काय त्रास आहे?
राजाचं राजवाडा नव, गिसाड्याचं दुकान आहे, दुकान असं म्हणत्यात ते.
असं वय? वाघ वाघ आला होता का इकडं?
माणसं राहत्यात तिथं, जंगाल नवय.
तेच म्हणतो मी, माणसासारखा वाघ. गोंगा म्हणतात तो ह्योच का?
गुंगा वर किवंडा आहे.
हा गुंडा गुंगा म्हणजे माणसासारखा वाघ. कुमजच्या लांडग्याचं नरड फोडला त्यो वारणेचा वाघ.
चला चला चला.
काय?